Hi, good morning everyone. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. त्यांना माझा नमस्कार. एक आदर्श राजा, कुशल संघटक, लोककल्याणकारी राजा, नवयुगाचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वाघाची चाल, गरुडाची नजर आणि स्त्रियांचा आदर आणि छत्रीचे वर्तन असेच असावे मानाचे वर्तन, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. माझी जिजाऊ त्यांना रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगत आणि म्हणत, आपला जन्म सरदारकी करण्यात नव्हे तर रंजलेल्या गांजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झाला आहे. त्यासाठी स्वराज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी माई जिजाऊंचे स्वप्न पूर्ण केले आणि स्वराज्य स्थापन केले. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचे की जिंकलो तरी इतिहास घडला पाहिजे आणि हरलो तरी इतिहास घडला पाहिजे. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावरही देवाने ज्यांना झुकून मुजरा केला असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. तर बोला जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.